सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news network. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. 59व्या महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट महोत्सवामध्ये राज्य सरकारतर्फे नाना चक्के लिखित भ्रमणध्वनी या चित्रपटास दिवंगत अभिनेत्री रंजना देशमुख स्मृतिप्रित्यर्थ दिला जाणारा उत्कृष्ट अभिनयासाठी प्रथम पदार्पण अभिनेत्री हा पुरस्कार स्मृती उबाळे हीस मुंबई येथे वितरित करण्यात आला. या चित्रपटाची निर्मिती किंग्ज क्रिएशनतर्फे आणि दिग्दर्शन आणि निर्मितीची जबाबदारी MS Tripathi यांनी पार पाडली आहे. त्याचप्रमाणे छायाचित्रण अजय मिरजकर यांचे असून यामध्ये शुभम शिंदे, सुरेखा कुडची, अनिल नगरकर, शरद जाधव, गजानन गडकरी, अमृता पाटील, सचिन वारके, शुभम कालेलकर, गणेश काळभोर, सूरज रोकडे, समीक्षा संकपाळ, विशाल शिंदे, सरस्वती आरशेद, सुनंदा शेंडे यांनी कलाकार म्हणून काम केले. त्याचप्रमाणे निर्मिती प्रमुख नाना चक्के, पत्रकार दत्तात्रय फाळके, मनोज खामकर, नितीन सूर्यवंशी, जयेश साळुंखे यांनी काम पाहिले. हा चित्रपट सामाजिक विषयावरती भाष्य करणारा आहे. विज्ञानाचा गैरवापर दैनंदिन जीवनामध्ये झाला तर काय होते ते या चित्रपटाच्या माध्यमातून दर्शित केलेले आहे, असे चित्रपटाचे लेखक नाना चक्के यांनी सांगितले. त्याचप्रमाणे या चित्रपटाचे संपूर्ण चित्रीकरण सातारा जिल्ह्यातील तडवळे, तालुका खटाव येथे झाले आहे. चित्रीकरणादरम्यान तडवळे ग्रामस्थांचे सहकार्य लाभले. बहुतांश स्थानिक कलाकारांना वाव देण्यात आला. त्याचप्रमाणे लवकरच निळकंठ फिल्म्स प्रोडक्शन निर्मित नितीन शंकर गायकवाड हे हेळकं या चित्रपटाचे चित्रीकरण चित्रपट महामंडळाचे सातारा शाखा प्रमुख महेश देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली चालू करण्यात येणार आहे. या चित्रपटासाठी संगीत मयूर राऊत यांचे आहे, असे हेळकं या चित्रपटाचे लेखक आणि दिग्दर्शक नाना चक्के यांनी सांगितले आहे. याही चित्रपटामध्ये स्थानिक लोकेशन घेऊन नवनवीन कलाकारांना संधी देण्यात येणार आहे, असे पत्रकार परिषदेमध्ये सांगितले.
तसेच हेळकं या चित्रपटाचे लवकरच चित्रीकरण सुरू होणार आहे.
यावेळी निर्माते नितीन गायकवाड, मनोज खामकर, पत्रकार धनंजय क्षीरसागर, आयाज मुल्ला, शरद कदम, दत्ता इनामदार, समीर तांबोळी, नितीन राऊत, आकाश यादव, दत्तात्रय फाळके उपस्थित होते.